कुरकुरीत काजू आणि मौसूद ग्रेव्ही असलेली काजू करी. काही भाज्या वाटताना वाटतात की करायला खूप अवघड असतील, पण करायला गेलं ना तर नेहमीच्या रेसिपीजपेक्षा खूप सोप्या असतात. त्यातलाच प्रकार म्हणजे काजू करी. तर आज आपण एकदम सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीने ढाबा किंवा हॉटेलवर मिळते तशी काजू करी कशी करायची ते बघणार आहोत. हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावर काजू करी खूप महाग मिळते, पण आज आपण घरच्या घरी करतोय त्यामुळे तेवढ्याच पैशामध्ये अख्ख्या कुटुंबासाठी काजू करी करू शकतो आणि मनसोक्त खाऊ शकतो. आधी म्हटल्याप्रमाणे रेसिपी एकदम सोपी आहे, सुटसुटीत आहे. चला करूया.
नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण ढाब्यावर किंवा हॉटेलमध्ये मिळते तशी काजू करी घरच्या घरी कशी करायची ते बघणार आहोत. बऱ्याच दिवसांपासून रिक्वेस्ट केलेली ही रेसिपी आहे, म्हटलं आता शेअर करूयात. एकदा मी एका थाळीमध्ये काजू करी कशी करायची दाखवलं होतं, पण बऱ्याच जणांनी सांगितलं की आम्हाला डिटेल व्हिडिओ बघायचा आहे. तसं त्याला आता बरीच वर्ष झाली, तर म्हटलं चला ही रेसिपी शेअर करूयात. कारण काजू करी ना बाहेर खायला गेलं तर खूप महाग मिळते, कारण काजू असतानाच महाग असतात. तेच आपण घरच्या घरी केलं ना तर अगदी स्वस्तात मस्त आपण काजू करी तयार करू शकतो. तर अगदी सोपी पद्धत सांगितलेली आहे, पण त्याची चव मात्र अगदी ढाब्यावर किंवा हॉटेलमध्ये मिळते ना तशीच येते, अगदी तोच रिचनेस काजू करीला येणार. तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघून घेऊ. तर इथं मी साधारण चार ते पाच लोकांचं प्रमाण सांगते. तर आपल्याला एक पेस्ट करायची, त्यासाठी इथं मी तीन ते चार मध्यम आकाराचे कांदे तर अशा मोठ्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत आणि पाव कप तुकडा काजू घेतला, किंवा तुम्ही अख्खा काजू पण वापरू शकता. पेस्ट तयार केल्यानंतर आपल्याला भाजीसाठी साहित्य काय लागणार आहे ते बघू. अर्धा ते एक चमचा जिरं, थोडीशी बारीक चिरलेली हिरवी मिरची, एक टेबलस्पून एकदम बारीक चिरलेला लसूण, एक टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट, पाव चमचा हळद, एक चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा तिखट मिरची पावडर, एक चमचा धनेपूड, एक चमचा किचन किंग मसाला किंवा गरम मसाला वापरू शकता, चवीपुरतं मीठ, दोन मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक कापून घेतलेत आणि दोन मध्यम आकाराचे टोमॅटो एकदम बारीक कापलेत. सोबतच आपल्याला लागणार आहे थोडंसं तूप किंवा तुम्ही याच्याऐवजी तेल वापरलं तरी पण चालेल. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे शंभर ग्रॅम काजू. हे अख्खे काजू मी इथं घेतलेले आहेत किंवा तुम्ही पाकळी घेऊ शकता, पण शक्यतो अख्खा काजू वापरला जातो. आणि दोन ते तीन tablespoon fresh cream. Fresh cream नसेल तर दुधावरची साय आणि थोडंसं दूध फेटून घेतलं तरी चालेल. आता आपल्याला पहिल्यांदा कांद्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यासाठी इथं मी भांड्यात पाणी गरम करत ठेवलं आहे. पाण्याला उकळी येत आली की यामध्ये घालायचा आहे हा कांदा, त्याचबरोबर हे तुकडा काजू घालायचे आणि याला एक मंद आचेवर दहा मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. कांदा असा चांगला मऊ शिजला पाहिजे आणि काजूही शिजायला पाहिजे. तर एक दहा मिनिटं कांदा आणि काजू पाण्यातनं शिजवून घेतले. गॅस बंद करूयात आणि याला पाण्यातनं गाळून घेऊन पूर्ण गार करून घेऊ. तुम्हाला पाहिजे तर सरळ कुकरला एक शिट्टी करून घेतली तरी चालेल. तर शिजवून घेतलेला कांदा आणि काजू पूर्ण गार झालेत. थोडंसं पाणी घालून याला मिक्सरमधून बारीक करून घेऊ. तर हे बघा, आपली कांदा आणि काजूची पेस्ट तयार झाली.
आता काजू करी करायची, त्यासाठी पॅन तापत ठेवला आहे. त्यामध्ये घेऊयात दोन चमचे तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेलासोबतच आपण थोडंसं तूप पण घालूयात किंवा तुम्ही संपूर्णपणे तूप किंवा तेल वापरलं तरी चालेल. तर तेल हलकं गरम झालं की यामध्ये हे काजू घालायचे आणि मंद आचेवर काजू आपल्याला असे हलका सोनेरी रंग येईपर्यंत या तेलात तळून घ्यायचे. तर काजू बघा असे खरपूस तळून घेतले, छान कुरकुरीत झाले. आता काढून घेऊ. आता हे शंभर ग्रॅम काजू होते, पण मला अगदी एक दोन ते तीन मिनिट लागले. आता पॅनमध्ये अजून थोडंसं तूप वाढवूया. दोन चमचे तूप वाढवलं. तूप गरम झालंय, यामध्ये घालूया जिरं. जिरं परतलं की आता बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. इथं मी लसूण एकदम बारीक चिरून घेतला आहे, तुम्ही ठेचून पण घेऊ शकता. आणि लसूण असा हलका तांबूस रंग येईपर्यंत परतून घेऊ. लसूण बघा छान परतला गेलाय. आता बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदासुद्धा थोडा वेळ असा मऊसूत होईपर्यंत परतू. तर कांदा असा हलका गुलाबी परतला. आता यामध्ये घालू हिरवी मिरची, आले लसणाची पेस्ट, टोमॅटो घालायचा आहे, थोडंसं मीठ घालूया आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेऊ. तर टोमॅटो आपण असे चांगले परतून घेतलेत, पण ते असे मॅश होण्यासाठी एकदम मऊ शिजवायचे, त्यामुळे याच्यावर झाकून याला एक दोन मिनटं असंच ठेवून देऊ. तर एक दोन मिनटं आपण याला झाकून शिजवलं. याने काय होतं, टोमॅटो चांगला मऊ होतो. आता आपल्याला फक्त हा टोमॅटो थोडा थोडा मॅश करून घ्यायचा आहे. टोमॅटो चांगला परतून घेतला, थोडासा मॅश केला. आता यामध्ये घालू हळद, तिखट मिरची पावडर आणि बेडगी मिरची पावडर, सोबतच किचन किंग मसाला घालायचा, धनेपूड घालायची. याला थोडंसं मिसळून घ्यायचं. आता गॅस मात्र एकदम कमी ठेवायचा. हे चांगलं परतून घेतलं की मग यामध्ये कांदा आणि काजूची पेस्ट घालायची. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि याला चांगलं परतून घेऊ. आता याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मग गॅस तुम्ही थोडासा वाढवा आणि मग ग्रेव्ही घट्ट होत आली की कमी करा. तर एक सहा ते सात मिनिटं मी याला असं झाकून शिजवलं आहे. तर फक्त मी मध्ये मध्ये सारखं याला चेक करत होते. तर हे बघा, हे सगळे जे काही जिन्नस आपण याच्यात घातलेत, काजू असेल, कांदा असेल, हे सगळं छान परतलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे गरम पाणी. गार पाणी घालू नका, गरम पाणीच घाला. आणि काजू करी ही खूप जास्त पातळ नसते, त्यामुळं खूप पाणी घालायचं नाही. साधारण पाऊण कप पाणी मी घातलं. याला आता मिसळून घेऊ आणि गॅस मोठा करून एक चांगली उकळी आणू. तर हे बघा, याला आता चांगली उकळी आली. उकळी आली की यामध्ये हे फ्राय करून घेतलेले काजू घालायचे, याला मिसळायचं.
आणि दोन मिनटं मंद आचेवर न झाकता शिजवायचं, म्हणजे ते काजू छान क्रिस्पी पण राहतात, शिवाय थोडेसे या ग्रेव्हीमध्ये मुरल्यासारखे होतात. तर दोन मिनटं याला उकळून घेतलं. आता यामध्ये घालायची फ्रेश क्रीम. आणि आधी सांगितल्याप्रमाणे फ्रेश क्रीम नसेल तर दुधावरची साय आणि थोडंसं दूध फेटून घातलं तरी चालेल. फ्रेश क्रीम घातली की याचा रंग अजून छान खुलून येतो, अगदी हॉटेलमध्ये असतो ना तसाच रंग येतो आणि चवसुद्धा तशीच येते. तो रिचनेस असतो ना तो एवढूशा फ्रेश क्रीमनेच येतो. फ्रेश क्रीम घातली की फार शिजवायचं नाही, नाहीतर मग त्याचं फॅट रिलीज होतं. गॅस बंद करूयात. आवडत असेल तर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर अगदी ढाब्यावर मिळतो तसा हा काजू मसाला किंवा काजू करी तयार झालेली आहे. बटर नान असेल किंवा बटर रोटी असेल किंवा फुलके ज्याला तूप लावून आपण करतो ना त्याच्याबरोबर सुद्धा खूप छान लागते. अगदीच काही नाही तर आपली नेहमीची चपाती करा, त्याला थोडंसं तूप बटर लावा, त्याच्यासोबत खा, साध्या चपातीसोबत खा, भातासोबत खा, कशासोबत पण खा, मस्त लागते. खूप सोपी रेसिपी आहे. तुम्ही बघितलं की फार काही असं मसाले भाजण्याची पण गरज नाही. कांदा आणि का काजू शिजवायचे आणि त्याच्यानंतर फोडणीमध्ये कांदा टोमॅटो परतले, ती ग्रेव्ही परतली, मसाले परतले की काजू करी तयार. तर करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.